नसीब बिघडवणारी तेवीस छोटी कारणे. नंबर एक, मंदिरातून देवाचे दर्शन घेऊन घरी आल्यानंतर पाय धुणे. नंबर दोन, अंत्ययात्रेच्या पुढे पुढे चालत जाणे. नंबर तीन, ब्राह्मणाला जेवण न देताच उपाशी पोटी घरी पाठवून देणे. नंबर चार, देवाला नैवेद्य ठेवताना डब्यामध्ये, प्लास्टिकच्या पॅकेटमध्ये किंवा पेपरमध्ये ठेवणे. नंबर पाच, पर्समध्ये सुट्टे पैसे आणि नोटा दोन्ही एकत्र ठेवणे. नंबर सहा, मंदिरातून भांडे खाली करून घरी आणणे. नंबर सात, दान न देता भंडाऱ्याला जाऊन पोटभर जेवण करून घरी येणे. नंबर आठ, वयस्कर व्यक्ती किंवा लहान मुलांपासून खरेदी करताना भावामध्ये जास्त ओढाताण करणे. नंबर नऊ, दान देताना प्रत्येक वेळी आपले नातलग किंवा ओळखीच्या व्यक्तींनाच देणे. नंबर दहा, घराच्या भिंतीमध्ये जास्त खुंटे असणे किंवा प्रमाणापेक्षा जास्त खिळे ठोकलेले असणे. नंबर अकरा, दरवाजावर देवाचा फोटो किंवा स्टिकर चिटकवलेले असणे. नंबर बारा, ऑफिस बॅग किंवा आपली पर्स ठेवण्यासाठी घरात एखादी फिक्स जागा नसणे. नंबर तेरा, घरामध्ये कचरा किंवा खरकटे ठेवणे. नंबर चौदा, लक्ष्मी येण्याच्या वेळेस संध्याकाळी झोपणे, दातांनी नखे कुरडणे. नंबर पंधरा, नातेवाईकांसोबत चुकीचा व्यवहार ठेवणे, त्यांचा अपमान करणे, घरी पाहुणे आल्यानंतर त्यांच्याबरोबर चिडचिड करणे. नंबर सोळा, सकाळी सूर्य उगेपर्यंत झोपून राहणे. नंबर सतरा, मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर बसून राहणे. नंबर अठरा, बेडवर बसून अथवा हातात ताट घेऊन जेवण करणे. नंबर एकोणीस, घरातील स्त्रियांनी इतर महिलांचा सन्मान न करणे, भांडणतंटा करणे. नंबर वीस, सकाळी उठल्यानंतर स्नान न करता स्वयंपाक करणे. ज्या घरातील स्त्री कधीही आनंदी नसते त्या घरावर लक्ष्मीची कृपा कधीच राहत नाही. नंबर एकवीस, आईवडिलांचा अपमान केल्याने, आईवडिलांच्या डोळ्यात दुःखद अश्रू येतील असे वर्तन केल्याने नशिबाची साथ तुटते. नंबर बावीस, आळस आणि काम टाळण्याची प्रवृत्ती नशिबाचे दरवाजे बंद करते. नंबर तेवीस, लक्ष्मी स्वरूप पैसा व्यसनावर खर्च केल्याने भाग्य खराब होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे नशीब बिघडवणारी ही तेवीस छोटी कारणे होती. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून आम्हाला फॉलो नक्की करा. धन्यवाद.